पाणी बिलाची थकबाकी तातडीने वसूल करावी, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांचे निर्देश. ठाणे महापालिका क्षेत्रातील पाणी देयकांची थकबाकी तातडीने वसूल करावी, तसेच थकबाकी न भरणाऱ्यांचे नळ संयोजन खंडित करावे, असे निर्देश महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी दिले आहेत. ठाणे महानगरपालिकाला सन 2023-24 या आर्थिक वर्षात एकूण 223 कोटी रुपयांची पाणी देयकं वसूल होणे अपेक्षित आहे. त्यामध्ये 88 कोटी रुपयांची थकबाकी असून 134 कोटी रुपये चालू वर्षाची पाणी देयके आहेत. त्यापैकी 22 कोटींची रुपयांची थकबाकी तर एकूण 60 कोटी रुपये चालू वर्षाची देयके असून एकूण 81 कोटी रुपये वसूल झाले आहेत. 31 मार्चपर्यंत सुमारे 141 कोटी रुपयांची वसुली करण्याचं आवाहन पाणीपुरवठा विभागासमोर आहे. थकबाकी आणि चालू बिले यांची वसुली तातडीने करावी, त्यात हयगय करू नये, असे निर्देश अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी पाणीपुरवठा विभागाच्या आढावा बैठकीत दिले आहेत. या बैठकीस उपनगर अभियंता विनोद पवार आणि विकास ढोले यांच्यासह पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी व कर्मचारी येथे उपस्थित होते. तसेच जे थकबाकीदार कारवाई करताना त्वरित रकमेचा भरणा करणार नाहीत, अशा थकबाकीदारांचे नळ संयोजन तात्काळ खंडित करावे. हे नळ संयोजन परवानगीशिवाय पूर्ववत केल्यास संबंधित ग्राहक, गृहसंकुल यांचे नळ संयोजन मुख्य जलवाहिनीवरून खंडित करण्याचे आदेश माळवी यांनी दिले आहेत.